जुन्नर तालुक्यातील डिंगोरे गावचा रस्ता प्रश्न चिघळलेला आहे. 2 दिवसांपूर्वी येथील ग्रामस्थांनी रस्त्यावरील अतिक्रमण मोकळी होत नसल्याच्या कारणावरून संपूर्ण रस्ताच खोदून बंद केला होता. सर्वप्रथम या ठिकाणी असलेली रस्त्यावरील अतिक्रमण काढून घ्यावी, त्यानंतरच रस्ता हा मोकळा करू असा चंग इथल्या गावकऱ्यांनी बांधला होता. संतप्त अशा प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केल्या होत्या. यावेळी ज्या लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं होतं त्या लोकांनी समोर येत आम्ही हे अतिक्रमण काढू, परंतु इतर लोकांची देखील याच रस्त्यावर अतिक्रमण आहेत, ती देखील दूर झाली पाहिजे अशी भूमिका मांडलेली होती. येण्या जाण्याचा रस्ताच बंद केला असल्यामुळे तहसील कार्यालयामधून सर्कल अधिकारी, तलाठी तसेच या गावच्या सरपंच यांनी पुन्हा या ठिकाणी खोदलेला रस्ता बुजवण्यासाठी काल प्रयत्न केला होता. परंतु यावेळी काही लोकांमध्ये शाब्दिक चकमक होऊन धक्काबुक्कीचा प्रकार झाल्याचे बोलले जाते. यानंतर आदिवासी ठाकर समाज मोठ्या संख्येने डिंगोरे गावात आला होता. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. आज या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे तहसीलदार स्वतः या ठिकाणी येणार आहे व त्यांची वाट पाहत सकाळपासून येथील आदिवासी महिला, पुरुष सकाळपासून या ठिकाणी जमलेले आहेत. आमच्या रस्त्यावरील झालेले संपूर्ण अतिक्रमण मोकळे करा व नकाशाप्रमाणे आमचा जसा रस्ता होता तसा रस्ता आम्हाला काढून द्या अशी मागणी हे सर्व आदिवासी बांधव करत आहेत. तहसीलदार काही वेळामध्येच या ठिकाणी येणार असून नक्की यामध्ये काय तोडगा निघणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. JUNNAR TIMES, डिंगोरे, तालुका जुन्नर.